नेटफ्लिक्सचा बिझनेस होता, ते लोक डीव्हीडी रेंटवर द्यायचे. सो ब्लॉकबस्टर नावाचं एक तिकडे खूप मोठं शॉप्स होते, जे आपल्या इकडे प्लॅनेट एम किंवा रिदम हाऊस वगैरे होते, माहिती आहे, जिकडे जाऊन लोक सीडी वगैरे विकत घ्यायचे. यांनी सुरू केलं की आपण ते तिकडे जाऊन घेण्यापेक्षा डायरेक्ट रेंटवर तुमच्या घरी कुरिअरने ते रेंट करायचे, डायरेक्ट डीव्हीडी तुम्हाला मिळणार, तुमचं बघून झालं की परत डीव्हीडी करा. आता झालं असं की दोन हजारच्या सुरुवातीला ऑलरेडी स्ट्रीमिंग सुरू झालं होतं. स्ट्रीमिंग म्हणजे तुम्हाला कळतं मी काय म्हणतोय. तो स्ट्रीमिंग सुरू झालं आणि ॲमेझॉन हुलू नावाचा एक प्लॅटफॉर्म होता, ते लोक पण आले मार्केटमध्ये. आणि जसे हे लोक आले, हे लोक आपले सीडी सीडी रेंट देत आहेत. There was a very big brutal fact in front of them की आपण जे करतोय आउटडेटेड होणार आहे, अप्रचलित होणार आहे, आपल्याला काय करायचं आहे. आणि त्यावेळेला त्या लोकांनी डिसाईड केलं की आपण रेंटेड डीव्हीडी प्लॅटफॉर्मवरनं लिडिंग स्ट्रीमिंग एंटरटेनमेंट कंपनी बनायचं. मोठं डिसिजन होतं. आणि प्लस त्यांनी काय डिसाईड केलं की आपण स्वतःचा कॉन्टेंट बनवणार. म्हणजे आधी तर ते डी डीव्हीडी देत होते, म्हणजे दुसऱ्या कोणाचा तरी डीव्हीडी रेंटवर देतात. They decided that we will make the content. म्हणजे आता तर तुम्ही बघितलं तर बऱ्याचशा सिरियल किंवा मूवीज जे असतात ते नेटफ्लिक्सनेच प्रोड्यूस केलेले असतात. म्हणजे just imagine what kind of transformation they did and they become the leader in O T T platforms.